MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
अजिंक्य संस्थेच्या वतीने खडकी येथे दोनशे वीस जणांची मोफत आरोग्य तपासणी. विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम. आज खडकी येथे अजिंक्य बहुउद्देशीय सेवाभावी संस्था खडकी या संस्थेच्या वतीने राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे माहेरकडील वंशज महाराष्ट्र विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने खडकी येथे अजिंक्य बहुउद्देशीय सेवाभावी संस्था खडकी व पिंडीपोल हॉस्पिटल सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये दोनशे वीस लोकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी बोलताना भटके विमुक्त विकास परिषदेचे जिल्हा संयोजक व अजिंक्य बहुउद्देशीय सेवाभावी संस्था खडकी या संस्थेचे सचिव राम जवान म्हणाले की गेल्या अनेक वर्षांपासून प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून अजिंक्य बहुउद्देशीय सेवाभावी संस्था ही गेल्या अनेक वर्षापासून समाजात समाजोपयोगी उपक्रम राबवित असते. शिंदे साहेबांचे सामाजिक काम हे फार मोठे आहे. येणाऱ्या काळात अजिंक्य संस्था ही राम शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली विविध सामाजिक कामे करीत असल्याचेही त्यांनी सांगितले. येणाऱ्या काळात संस्था समाजातील विविध घटकांपर्यंत काम पोहोचविणार आहे. आजच्या शिबिरातील अनेक वयोवृद्ध लोक व महिला यांच्या चेहऱ्यावर एक समाधान होते. तसेच लोकांना मोफत गोळ्या औषधे दिल्याबद्दल अजिंक्य संस्थेचे गावातील नागरिकांनी आभार मानले. या कार्यक्रमासाठी पिंडीपोल हॉस्पिटल सोलापूर यांचा स्टाफ व खडकी गावातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संस्थेचे सचिव राम जवान, भरत जवान, विद्याधर सोनवणे, सिद्धराम जाधव, विठ्ठल भंडारे, संतोष गायकवाड, सत्यवान वाघमोडे, लक्ष्मीबाई उबाळे, मल्लीनाथ सोनवणे, कांताबाई सुरवसे, किशोर जवान, सिद्धाराम सुरवसे, ज्ञानेश्वर जवान, दत्ता हळदे, तानाजी हळदे, संतोष कांबळे, पिंटू लोंढे, विकास साबळे, संतोष जवान, संदेश जवान, दिनेश जवान, विजय जवान, मेघराज सुरवसे, आकाश धर्मे यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने या मोफत शिबिरात सहभागी झाले होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.